नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ, सत्यजित आणि मीरा आता तिघेही इकडे ढवळीकरच्या ऑफिसला आलेले असतात. आता दरवाजात येताच सुधाकर भाऊ ढवळीकर साहेबांना म्हणू लागतात, साहेब आतमध्ये येऊ का? आता ढवळीकर लगेच काही न बोलता फक्त हाताने खुणावतो आणि सुधाकर भाऊंना आत ये असं म्हणू लागतो. आता सुधाकर भाऊ आतमध्ये येतात. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि सत्याला म्हणू लागते, हे बघा काय बी झालं तरी तुम्हाला तुमच्या रागावरती नियंत्रण ठेवायचे म्हणजे ठेवायचे, डोसक्यावरती राग घ्यायचा नाही आणि जरी आला तरी तुम्ही आता हजारपासनं आकडे उलटे मोजा म्हणजे राग शांत होईल. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, असे म्हणून आता सत्य आणि मीरा ही इकडे आतमध्ये येतात. आता सुधाकर भाऊंना समोर बघताच लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, सुधाकर गायकवाड तू कसं इकडे येणं केलं आज, चक्क तू माझ्याकडे आलाय. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसं आहे ना ढवळीकर साहेब, हे बघा माझ्या मुलाकडनं चूक झाली, त्या दिवशी तो जे काही वागला ना ते खरंच खूप चुकीचं होतं, म्हणून माझ्या मुलाच्या वतीने मी तुमची माफी मागतो, खरंच त्याला माफ करा. त्याच वेळेस आता ढवळीकर लगेच आता सत्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय कोणाची माफी मागतोय ढवळीकरची अशी? अरे सुधाकर जरा मोठ्याने बोल, कुणी नेमकं काय चूक केली त्याचं नाव घे आणि मग स्पष्ट बोल काय ते बोलायचंय. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, तुझ्या या मुलाला काहीतरी नाव असेल ना, मग जरा स्पष्टपणे बोल. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, साहेब माझ्याकडनंच चूक झाली, त्या दिवशी मी जे काही वागलो तुमच्याशी ते खरंच खूप चुकीचं होतं, मला तुमची माफी मागायची साहेब. आता मात्र ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे चक्क माफी मागायची माझी, चालेल चालेल माग माफी चल. त्याच वेळेस लगेच आता सत्या हात जोडतो आणि म्हणू लागतो, साहेब मला माफ करा, खरंच माझी चूक झाली. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अरे बापरे म्हणजे माझा एवढा अपमान केला सगळ्यांसमोर, माझी कॉलर पकडली, मला मारलं आणि त्याची माफी अशी मागायची फक्त हात जोडून, अरे रे रे नाही नाही हे नाही चालणार, त्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल, तुला माझ्या पायावरती हात ठेवून भीक मागावी लागेल, माझ्या पायावरती डोकं घासून तुला माफी मागावी लागेल माझी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे साहेब तुम्ही म्हणाल तशी माफी मागायला तयार आहे. आता लगेच ढवळीकर खुर्चीवरनं उठून बाजूला येऊन उभी राहतो. आता सत्यजित लगेच ढवळीकर जवळ जातो आणि त्याच्या पायाशी खाली बसतो आणि त्याच्या बुटावरती डोकं टेकून आता हात जोडतो आणि म्हणू लागतो, साहेब खरंच त्या दिवशी माझी चूक झाली होती, मला माफ करा, माझ्या या सगळ्या चुकीची शिक्षा माझ्या बापाला नका देऊ, त्याची पेन्शन मिळवून द्या, असे आता सत्यजित इथे ढवळीकरला म्हणू लागतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, अरे बापरे अशी कशी माफी मागायची, नाही नाही कसं आहे ना तू अख्ख्या स्टाफसमोर मला मारलं होतं ना, सगळ्यांसमोर माझा अपमान केला होता की नाही, मग आता माफीही सगळ्यांसमोरच मागायला पाहिजे असे म्हणून आता ढवळीकर लगेच संपूर्ण स्टाफला आवाज देतो. आता सर्व लोक बाहेर दरवाज्यात येऊन हे सगळं काही बघत असतात. सत्या आता हात जोडून ढवळीकरच्या पायावरती डोकं ठेवून माफी मागत असतो आणि माझ्या बापाची पेन्शन मिळवून द्या असे म्हणत असतो. त्याच वेळेस संपूर्ण स्टाफ आता इथे ढवळीकर साहेबांकडे बघत असतात, कारण आता अपमानाचा बदला ढवळीकर साहेब कसा घेतात हे सर्वजण बघत असताना सत्य म्हणू लागतो, साहेब द्याल ना माझ्या बापाला त्याची पेन्शन मिळून, अहो त्याच्या हक्काचे पैसे आहेत ते. तेव्हा ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, माफी मागितली म्हणून लगेच पेन्शन द्यायची नाही रे, आता तर आपला कुठे पाठीमागचा हिशोब क्लिअर झालाय हो की नाही? तू मागच्या वेळेस मला एवढा सगळा त्रास दिला होता त्याची माफी मागितली ना, मग मागचा हिशोब सगळा काही बरोबर झालाय, चला निघा, तुम्ही इथनं जाऊ शकता असे म्हणून आता लगेच ढवळीकर सत्या सुधाकर भाऊ यांना काढून देऊ लागतो आणि लगेच माझ्या ऑफिसमधनं निघायचं असे म्हणू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साहेब असं नका करू, खरंच असं नका वागू साहेब, आमच्याशी असं नका वागू. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, हो का सुधाकर गायकवाड, तुझा हा दीड दमणीचा पोरगा तुझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात माझ्याशी कसा वागला होता हे मी कधीही विसरू शकत नाही, त्यामुळे ही असली माफी मागून काहीही होणार नाही म्हणजे नाही. आता लगेच ढवळीकर इथे सत्याची कॉलर पकडतो आणि मला लागतो, ए सांगितलेलं समजत नाही का, लगेच निघायचं इथनं, निघायचं म्हणजे निघायचं, इथे तुम्हाला जागा नाही आणि तुमचं म्हणणं तर मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही, तुझ्या बापाला त्याची पेन्शन मी कधीही मिळू देणार नाही, मी अडवली त्याची पेन्शन, खरं तर ना एकाच सहीमध्ये तुझ्या या बापाला पेन्शन मिळाली असती, पण नाही, मी त्याला पेन्शन या जन्मात कधीही मिळू देणार नाही, त्याला पेन्शन मिळवायची असेल तर दुसरा जन्म घ्यावा लागेल. आता सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सत्या मात्र मनातच हजारपासनं उलटे आकडे मोजू लागतो, कारण आता धूमकेतूने सांगितल्याप्रमाणे सत्याला राग शांत ठेवायचा असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, ढवळीकर साहेब असं नका करू, अशी काय चूक केली मी. त्याच वेळेस आता ढवळीकर लगेच सुधाकर भाऊंजवळ जातो आणि मला लागतो, ए सुधाकर गायकवाड, अरे किड्या मुंग्यांसारखी लोकं आहात तुम्ही, दीड दमडीची लोकं, आणि तुमची एवढी कसली रे अवकात आणि एवढी हिंमत येते तरी कुठून तुमच्यात, माझ्याशी पंगा घेतलाय तुम्ही, माझा अपमान केला तुझ्या या पोराने, रिटायरमेंटच्या दिवशी माझ्यावरती हात उचलला, सगळ्यांसमोर मला मारलं ना, त्याचाच तुम्हाला ह्या सगळा त्रास होणार आहे आणि त्यामुळे मी तुझी पेन्शन कधीही तुला मिळू देणार नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, म्हणजे साहेब तुम्ही माझ्या बापाची पेन्शन अडवली. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, हो मीच अडवली तुझ्या बापाची पेन्शन, कसं आहे तुझा हा बाप सुधाकर गायकवाड हा इतका प्रामाणिक आहे की याच्यासारखं प्रामाणिक कोणीच नसेल. चाळीस वर्ष फक्त याने प्रामाणिकपणे नोकरीच केली, ना कसलं व्यसन, ना सुपारीचं, ना दारूचं, कसलंच व्यसन नाही याला. आणि मुळात म्हणजे इतका कसा हा माणूस इमानदारमध्ये काम करतो ना तेच कळत नाही. अरे याला पुढे जाण्याची सुद्धा काही पडलेली नाही. आता मीच बघ ना, मी एवढ्या मागणं याच्या मागून या रेल्वे सर्व्हिसमध्ये आलो काय आणि याच्या पुढे जाऊन बघ बघ या खुर्चीवर सुद्धा आलो, पण याचं नाही, फक्त त्याच जागेवरती हा प्रामाणिकपणे काम करत राहिला आणि हो की नाही, पण मात्र शेवट याने चूक केली. रिटायरमेंटच्या दिवशी याच्या पोराने माझ्यावरती हात उचलला आणि याचा सगळा काही कार्यक्रम तिथेच झाला. त्यामुळे मी तुझ्या बापाला कधीही पेन्शन मिळू देणार नाही म्हणजे नाही, असे आता ढवळीकर सत्याला म्हणू लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, साहेब असं नका करू, माझ्या चुकीची शिक्षा माझ्या बापाला नका देऊ, असे आता हात जोडून सत्या म्हणू लागतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, ए सांगितलेलं समजत नाही का, असंच करणार मी, असंच होणार सगळं. या तुझ्या सुधाकर गायकवाडने कितीही माझ्या ऑफिसला गरके घातले ना तरीही याचं काम मी कधी होऊ देणार नाही म्हणजे नाही. याला माझ्या पायाशीच नाक घासायला लावणार, याची ही शिक्षा आहे. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच वाईट वाटत असतं. मीराई आता सत्यजितकडे बघत असते. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, कारण हा सुधाकर गायकवाड शंट शंट, हा कधीही पुढे जाऊच शकत नाही. आता सत्याला मात्र आपल्या बापाला असं काही बोललेलं ऐकवतच नाही. आता सत्याचा राग डोक्यावरती गेलेला असतो. तेव्हा लगेच सत्या आता ढवळीकर वरती ओरडतो आणि मला लागतो, ए ढवळीकर लायकीत राहायचा, उगं नको ते बोलायचं नाही. तेव्हा ढवळीकर आता सत्यावरती ओरडतो आणि मला लागतो, ए तुला सांगितलेलं समजत नाही का, चल निघ इथनं. तेव्हा लगेच सत्या खाडकन दिशी इथे ढवळीकरच्या एक कानाखाली ओढतो. आता सर्व स्टाफ सगळे लोक इथे सत्याकडे बघत असतात. सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, मला मारलंस तू, तुला सोडणार नाही मी, असे म्हणताच आता सत्या पुन्हा एक जोरदार दिशी कानाखाली ढवळीकरच्या ओढतो. तेव्हा लगेच ढवळीकर आता तिथे टेबलवरती खाली पडतो. आता सत्या मात्र आपला शर्ट वर करतो आणि म्हणू लागतो, ए मी सत्या दादा या सोडणार नाही तुला, असे म्हणून आता जोरजोरात पाठीमागनं ढवळीकरला मारू लागतो. आता संपूर्ण स्टाफ धावत येतो आणि सत्याला बाजूला ओढू लागतो. आता सुधाकर भाऊ मीराही सत्यजितला शांत व्हा असे म्हणत असते. मीरा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या लगेच त्या स्टाफवाल्या लोकांना बाजूला लोटत असतो आणि ढवळीकरची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय रे आता बोल ना, काय म्हणत होता तू, माझ्या बापाची पेन्शन तू अडवली, काय म्हणत होता सांग ना. तेव्हा लगेच आता ते स्टाफमधले लोक सत्याला बाजूला ओढू लागतात. तेव्हा लगेच ढवळीकर आता सत्याची कॉलर पकडतो आणि रागातच म्हणू लागतो, हो मी चढवली तुझ्या बापाची पेन्शन आणि मी तुझ्या बापाची पेन्शन कधीही मिळू देणार नाही. त्याने इतक्या दिवस प्रामाणिकपणे काम केलं, पण याची पेन्शन मी याला या जन्मातसुद्धा मिळू देणार नाही. मी अडवली आणि आता बघच केसमध्ये.
माझ्याच बाजूने निकाल लागणार आणि मी याला याची पेन्शन हक्काचे पैसे कधीही मिळू देणार नाही. आता मात्र मीराने डोकं चालून इथे ढवळीकरचा संपूर्ण व्हिडिओ काढून घेतलेला असतो, तोही कुणाला न कळत. त्यामुळे आता इथे सत्याला मात्र खूपच राग आलेला असताना सुधाकर भाऊ त्याला शांत हो असे म्हणू लागतात. लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए लगेच निघायचा, माझ्या ऑफिसमध्ये लगेच निघायचं आणि पुन्हा इकडे पाऊलही टाकायचं नाही. तेव्हा लगेच आता रागाच्या भरातच सत्या तिथनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही सत्यापाठोपाठ धावतच निघालेले असतात. इकडे मात्र ढवळीकर खूपच भडकलेला असतो. आता तो सगळ्या स्टॉपला सांगू लागतो, तुम्ही तुमचं काम कॅरी करा, लगेच निघा इथनं. आता ढवळीकर खूपच भडकलेला असतो तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, सुधाकर गायकवाड आता तू हरला, ही केस तू हाता हरला, तुला तुझी पेन्शन मी मिळूच देणार नाही. आता मात्र ढवळीकर खूप भडकलेला असतो. तर इकडे आता सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. घरी येताच आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये टेन्शनमध्ये बसलेले असतानाच आता सत्या म्हणू लागतो, बाप खरंच माझं चुकलं रे, मी खूप शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण तुला तो ढवळीकर काय काय बोलला मला हे काही ऐकवलं नाही, म्हणून माझा राग डोक्यावरती गेला रे बाप, मला माफ कर रे, सगळं माझ्यामुळेच झालंय, खरं तर तू ना मला मार असे म्हणून लगेच सत्या आपल्या बापाचा हात हातात घेतो आणि जोरजोरात आपल्या तोंडावरती मारू लागतो आणि म्हणू लागतो, बाप खरंच तू माझं थोबाड फोड, मार मला, तुला जेवढं मारायचंय तेवढं मार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय करायले तुम्ही? त्याचे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, तुझी काय बी चूक नाही, तू तुझ्या जागेवरती बरोबर होता, पण आता तो ढवळीकरच असा वागू लागला, त्याला आपण तरी काय करणार. आणि कदाचित सत्यजित तुझ्या जागेवरती मी जरी असतो ना तरीही मी हेच केलं असतं, त्यामुळे तू मनाला लावून घेऊ नको बरं, चल बरं जे झालं ते झालं, सोडून दे आता. तेवढ्यात आता निरूपा रूममधनं आलेली असते. आता निरूपा सुधाकर भाऊ आणि सत्यजितचं हे बोलणं डोकावून ऐकत असते. तेव्हा लगेच आता मीरा बाबांना पाणी देते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, सगळं काही ठीक होईल, नको टेन्शन घेऊ, जे वाई माणसाच्या नशिबात व्हायचं असतं ना ते व्हायचं कधीही थांबत नाही, आपल्या नशिबात जे लिहिलेलं असतं ते नक्की घडतं, त्यामुळे माझ्या नशिबात असेल पैसे तर मला नक्की मिळतील, तू नको टेन्शन घेऊ सत्यजित. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही बाप, खरं तर ही सगळी माझी चूक आहे, माझ्या चुकीमुळे तुला या सगळ्याचा त्रास होतोय बाप, पण काय करू रे, मी खरंच खूप शांत राहण्याचा प्रयत्न केला पण नाहीच जमलं मला, शेवटी काय करू मी, मला काही कळतच नाही. आता मात्र सुधाकर भाऊ सत्यजितला म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, तू शांत हो आणि जा बघ रूममध्ये, तुमची तुमची कामं करून घ्या, उगाच माझ्यामुळे तुमच्या कामामध्ये खोळंबा नको, जा बरं पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चला बरं तुम्ही जरा आराम करा. आता लगेच सत्यजित आणि मीरा रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस निरूपा लगेच सुधाकर भाऊंजवळ हॉलमध्ये येते आणि म्हणू लागते, काय झालंय नेमकं, काय घडलंय तिकडे? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कुठे काय निरूपा, काही झालेलं नाही. मग लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, तुमचा चेहरा सांगतोय ना नेमकं तिकडे काय झालं असेल. अहो कितीदा सांगू, तुमचा हा बिनकामाचा पनोती पोरगा कुठल्याही कामाला येऊ शकत नाही. का त्याला बरोबर नेताना मला तेच कळत नाही. मी अजूनही सांगते तुम्हाला, केस जेव्हा असेल ना तेव्हा या पनोतीला घेऊन जाऊ नका. पण नाही, माझं कोणी ऐकायलाच तयार नाही आहे ना, त्यामुळे ना तुम्हाला तुमची पेन्शन कधीही मिळणार नाही. जेव्हा तुम्ही या पनोतीला घरी ठेवून जाल ना तेव्हाच कुठे तुमचं काम होईल. ऐकत जा जरा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ काही न बोलता तिथनं निघून जातात. निरूपा मात्र रागाने त्यांच्याकडे बघत असते. तर इकडे संध्याकाळी आता देविका मात्र खूपच थकून घरी आलेली असते. आता रूममध्ये येताच ती मात्र खूपच आळसलेली असते आणि तिचं डोकं दुखत असतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय झालंय देवी, एवढी का नाराज आहे, काय होतंय तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे पंकज खरंच खूप डोकं जड पडलंय रे, खूप दुखतंय डोकं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, नो प्रॉब्लेम, तुझं डोकं लगेच बरं होईल. ए बरं इकडे बैस, मी तुझी मस्त मालिश करून देतो, चंपी तेल मालिश. तेव्हा देविका हसू लागते आणि म्हणू लागते, काय पंकज तुला येते खरं चंपी करता? तेव्हा पंकज म्हणू लागतो, येत नाही मला, पण मी तुझ्यासाठी शिकतोय आता, चल बैस बघू तुझं डोकं बरं होईल. आता इथे तेल लावून पंकज आता देविकाची मसाज करत असतो, मस्त चंपी. आता मात्र देविका म्हणू लागते, वाव एकदम भारी वाटतंय आता, खरंच खूप रिलॅक्स झाल्यासारखं वाटतंय. आणि पंकज बघ, आपण मालदीवला गेलो की मी तुझी अशीच चंपी करेल, तेल लावून मालिश मसाज छान वाटेल ना. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, नाही हा, तिकडे अशी मसाज वगैरे नाही करायची, आपल्याला स्पाला जायचं आहे ना तिकडे. तेव्हा देविका हसू लागते आणि म्हणू लागते, पंकज मग आपलं तिकिटांचं काम झालं ना, झाले की नाही तिकीट बुक? तेव्हा लगेच आता पंकज मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही बेबी कसं आहे ना, मला वेळच मिळाला नाही गं ऑफिसमध्ये, खूप कामं होती ना, मग त्यामुळे जमलंच नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज कधीतरी सिरियस होत जाणार आहे, असं काय करतोय तू, आपल्याला जायचं आहे ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं काम झालं नाही म्हणजे माझं फोनवरती बोलणं झालं आहे त्यांच्याशी, उद्या होईल तिकीट बुक, तू नको टेन्शन घेऊ. आता मात्र इथे पंकजला खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे रूममध्ये सत्या मात्र कॉटवरती पडलेला असतो, त्याला काही झोपच लागत नाही. आज जे काही घडलं ते फार चुकीचं घडलं याचा तो विचार करत असतो. तेवढ्यात आता त्याचा फोन वाजू लागतो. मीरा आता तिथेच आपला अंथरूण टाकत असते. तेवढ्यात आता सत्या मात्र काही फोन घेईना, म्हणून मीरा म्हणू लागते, अहो काय करायलाय तुम्ही, अहो फोन वाजतोय ना, मग घ्या की. सत्या आता फोन उचलतो. त्याच्या मित्राचा फोन आलेला असतो. सत्याला आता सकाळी लवकर भाड्याला जायचं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे भावा, मी म्हटलो ना येईल म्हणजे येईल, तू नको काळजी करू, मी लवकरात लवकर भाड्याला येईल. तेव्हा लगेच आता फोन बंद होताच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो काय करायलाय तुम्ही, उद्या भाडं कशाला घेताय, उद्या केस आहे तुम्हाला माहिती नाही का? तेव्हा सत्या आता उठून बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू माझी चेष्टा करायली का?
अगं आज जे काही घडलं त्याच्यावरून तुला असं वाटतं की मी उद्या बापाजवळ जावं, तिकडे केस लढावं असं वाटतं का धूमकेतू? नाही ना, आज जे काही घडलं त्यात माझी चूक आहे धूमकेतू आणि या सगळ्यामुळे उद्या बापाला त्रास होणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा फार फार तर काय होईल, आपण केस हारू, दुसरं काय होणार आहे? अहो पण फक्त जिंकण्याच्या वेळेसच साथ द्यायची नसते, बाबांना जर हरले तर त्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे या हरण्याच्या वेळेससुद्धा आपण बाबांबरोबर असायला हवं. अहो एक मुलगा जर आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असला ना तर बापाला दुसरं काही नको, यातच बाबाचं समाधान असतं, त्यामुळे आपल्याला त्यांच्याबरोबर जावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू कसा येऊ मी तिकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. मीरा आता सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, तुम्हाला बाबांबरोबर यावंच लागेल, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे तुम्हाला उभी राहावंच लागेल आणि मला खात्री जे काय होईल ते नक्की योग्य चांगलंच होईल. आता दुसऱ्या दिवशी इथे सगळे आता केससाठी निघालेले असतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता जाताना सत्या आणि मीरा गणपती बाप्पाला दर्शन घेण्यासाठी थांबतात. तेव्हा सत्या आता हात जोडून बाप्पाला म्हणू लागतो, हे बघ बाप्पा, जे काही झालं त्या सगळ्यात माझी चूक आहे, माझ्या बापाची काही चूक नाही रे, पण ज्या चुकीची शिक्षा मला मिळायला हवी ती शिक्षा माझ्या बापाला नको देऊ रे बाप्पा, असे आता प्रार्थना इथे सत्या करू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघ गणपती बाप्पा, तुला आज आमच्या बाबांना जिंकून द्यायचे आणि मला माहिती तू हे नक्की करशील, असे म्हणून सत्या आता धूमकेतूबरोबर इकडे निघालेला असतो. आता मात्र मीराने तर इथे धमाकाच केलेला असतो. ढवळीकर विरुद्ध सगळे काही मोठमोठे पुरावे बघताच म्हणजे मीराने जो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो आता तो सगळा काही इथे जज साहेबांनी बघता सगळ्यांना धक्का बसतो. त्यामुळे आता ढवळीकरचे सत्य समोर आलेले असते आणि निकाल सुधाकर भाऊंच्या बाजूने लागलेला असतो. आता मात्र सत्य आणि सुधाकर भाऊंनाही धक्काच बसतो, कारण धूमकेतूने हे सगळं केलंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊंच्या बाजूने निकाल लागतात. सत्य मला लागतो, वा धूमकेतू, मानलं तुला, एक नंबर, सॅल्यूट करतो. आणि मला लागतो, खरंच धूमकेतू तू जगात भारी, तू हे सगळं करशील याचा विचार मी कधी केलाच नव्हता. आता मात्र सत्या सुधाकर भाऊ खूपच खुश झालेले असतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.